नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात निरोगी त्वचेसाठी काही महत्त्वाचे टिप्स. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीच्या दिवसात सगळ्यात जास्त परिणाम हे त्वचेवर दिसून येतो. हिवाळ्याच्या दिवसात हवेमुळे स्किन हे ड्राय पडत असते आणि त्वचा निस्तेज दिसू लागते. धूळ मातीमुळे स्किनवर परिणाम होतो, म्हणून स्किन केअर हे खूपच गरजेचे असते. डे स्किन केअरप्रमाणेच आपण नाईट स्किन केअरही तेवढेच गरजेचे असते. हिवाळ्याच्या दिवसात त्वचेची विशेष काळजी घ्यावी लागते, अन्यथा त्वचेवर पिंपल्स, रिंकल्स असे येऊ शकतात. चेहरा हे आपला खेचल्यासारखा वाटतो. सिंपल स्किन केअर टिप्स लक्षात ठेवल्या तर तुमची त्वचा मॉइश्चराईज राहील आणि आपल्या चेहऱ्यावर ग्लो देखील येईल. आपण कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. हिवाळ्यात त्वचा खराब होऊ नये म्हणून लोक गरम पाण्याचा वापर करतात, पण स्किनसाठी गरम पाण्याचा वापर हे नुकसानकारक ठरू शकतो. यामुळे त्वचेवर सूज येणे, जळजळ, खाज अशा समस्या हे उद्भवू शकतात. तुम्ही गरम पाण्याऐवजी कोमट पाण्याचा वापर करू शकता, ज्यामुळे त्वचा हे साफ राहील आणि त्वचेसंबंधी असलेले सर्व समस्या हे उद्भवणार नाहीत. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्याच्या दिवसात एक दिवसाआड तुमची त्वचा एक्सफोलिएट करणं हे खूपच गरजेचं आहे. असं केल्याने त्वचेवर डेड स्किन सेल्स हे जमा होणार नाहीत. यामुळे आपली जी स्किन आहे ना ती सॉफ्ट राहते. यासाठी तुम्ही घरी बनवलेलं स्क्रब किंवा बाजारातून आणलेलं स्क्रब हे वापरू शकता. ओट्स हे नारळाच्या तेलात मिसळून तुम्ही त्वचा एक्सफोलिएट करू शकता. हे एक उत्तम स्क्रबचा प्रकार आहे घरातल्या घरात.
आपली पुढची टीप आहे, काही व्यक्तींच्या घरात फुल फॅट असलेलं दूध येतं. तुमच्याकडे सुद्धा ते दूध येतच असेल तर त्याची मलाई बाजूला काढून ठेवा. ही मलाई रोज रात्री झोपताना आपल्या स्किनवर अप्लाय करा. याने आपली त्वचाही खूपच कोमल मुलायम होते व दुसऱ्या दिवशी ती कोमट पाण्याने धुवून टाका. पुढची टीप आहे, चेहऱ्यावर मसाज करा. रात्र असो किंवा दिवस, हिवाळ्याच्या दिवसात त्वचेचं सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी आणि आळस दूर ठेवण्यासाठी तुम्ही फेस मसाज करायला हवी. यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा नारळाच्या तेलाचा वापर करू शकता. मसाज हे चेहऱ्यावरती गोलाकार पद्धतीने करावे व हलक्या हाताने करावे. आपली पुढची टीप आहे, प्रत्येक व्यक्तीची स्किन ही वेगवेगळ्या पद्धतीची असते. तसेच स्किनशी संबंधित हिवाळ्यात उद्भवणाऱ्या समस्या आणखी वाढतात. या समस्या दूर व्हाव्यात यासाठी मॉइश्चरायझर वापरताना ते तुमच्या स्किन टाईपला सूट होते का याची माहिती अवश्य घ्या. त्यानंतरच तो स्किनवर मॉइश्चरायझर अप्लाय करा. चुकीचं जर मॉइश्चरायझर लावलो तर आपली स्किन हे आणखीन जास्त खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कुठलेही क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावत असताना अगोदर आपण ते टेस्ट करूनच आपल्या स्किनवरती अप्लाय करावे. आपली पुढची टीप आहे, रात्री झोपण्याआधी त्वचा मॉइश्चराईज करायला विसरू नका. तेल, जेल किंवा क्रीमचा वापर करून तुम्ही त्वचा मॉइश्चरायझर करू शकता. अल्ट्रा हायड्रेटिंग मॉइश्चरायझर हे हिवाळ्यात सगळ्यात उत्तम मॉइश्चरायझर ठरतं. तुम्ही हे मॉइश्चरायझर हातापायासह त्वचेवर लावू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला तर लाईक करा व इथपर्यंत व्हिडिओ बघितला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली पुढची टीप आहे, झोपण्यापूर्वी चेहरा हे व्यवस्थित क्लीन करणं खूपच गरजेचं असतं. यासाठी तुम्ही नारळाचं तेल किंवा कच्चं दूध किंवा कोणत्याही क्लिन्झरचा वापर करू शकता. या क्लिन्झरचा वापर करून चेहरा हे स्वच्छ छान प्रकारे धुवून नंतरच आपण झोपायला जावे. आपली पुढची टीप आहे, रात्री तुमच्या त्वचेच्या टाईपनुसार नाईट क्रीम लावून झोपा. यामुळे काय होते की आपली जी त्वचा आहे ना ते कोरडी न पडता मॉइश्चराईज राहते. जर तुम्हाला नाईट क्रीम लावायला आवडत जर नसेल तर कमीत कमी रात्री चेहरा स्वच्छ धुवून तरी झोपावे, यामुळे फायदा होतो. दिवसभरातील जे काही स्किनवर धूळ साचलेली आहे ती निघून जाते. आपली पुढची टीप आहे, त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी खोबरेल तेलात आपण ॲलोवेरा जेल देखील मिक्स करून लावू शकता. ॲलोवेरा जेल आणखी खोबरेल तेल त्वचेला ओलावा मिळवून देण्यास खूपच फायदेशीर ठरतात. ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ए असते, जे कोरड्या झालेल्या त्वचेची दुरुस्ती करत असते. त्वचेच्या कोरडेपणामुळे आलेला जे काही काळपटपणा आहे तो दूर करून त्वचा उजळण्याचे काम देखील हे करत असते. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यात वारंवार कोरड्या पडणाऱ्या त्वचेसाठी खोबरेल तेलासोबतच तुम्ही ग्लिसरीनसुद्धा वापरू शकता. हे ग्लिसरीन आणि खोबरेल तेल वापरणे खूपच फायदेशीर ठरते. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. खोबरेल तेल व ग्लिसरीन हे उपाय करून नक्की पहा. यासाठी एका बाउलमध्ये समप्रमाणात खोबरेल तेल आणि ग्लिसरीन मिक्स करा आणि या मिश्रणाने त्वचेला मालिश करून घ्या. हलक्या हाताने मालिश करावे. हे मिश्रण त्वचेवर रात्रभर तसेच लावून ठेवा. यामुळे कोरड्या त्वचेची समस्याही पूर्ण दूर होते व आपली जी कोरडी त्वचा आहे ती मऊ मुलायम होते. पुढची टीप आहे, थंडीमध्ये चेहऱ्यावरील आणि स्किनवरील ओपन पोर्स आणखीन जास्त वाढत असतात, ते कमी व्हावेत यासाठी फेस वॉश केल्यानंतर लगेचच टोनर अप्लाय करा. टोनरने त्वचा अगदी सॉफ्ट होते. पुढची टीप आहे, तुमची त्वचा जर फार जास्त कोरडी झाली असेल तर त्यावेळी त्यातील मॉइश्चर टिकून ठेवण्यासाठी तुम्ही स्टीम म्हणजेच वाफ घ्यावी. स्टीम घेतल्याने स्किन हे मुलायम होते. त्यासह तुमच्या त्वचेवरील जी काही डेड स्किन म्हणजेच मृत पेशी आहेत ते सुद्धा निघून जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करून सोबतची बेल आयकॉन जरूर प्रेस करा.
तुम्ही कुठून पाहत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच नवनवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.